तोरणमाळ येथे पावसासह धुके दाटले, नदी नाल्यांना पूर. परिसरात दरड कोसळल्याने पर्यटकांना करावी लागली 7 ते 8 किलोमीटर पायपीट. नंदुरबार जिल्ह्यातील dhadgaon तालुक्यातील राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला पूर येऊन यशवंत तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. तोरणमाळ परिसरातील धबधबे धोधो कोसळू लागले आहेत. त्यामुळे परिसरातील निसर्ग सौंदर्य अधिकच खुलले आहे. मात्र वारंवार दरड कोसळत असल्याने पर्यटकांना देखील त्रास सहन करून कसरत करावी लागत आहे. परिसरातील काही गावांचा संपर्क तुटला आहे. तोरणमाळकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटात ठिकठिकाणी दरड कोसळल्याने रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. या ठिकाणी काही पर्यटकांनी सुमारे 7 ते 8 किलोमीटर पायपीट करीत तोरणमाळ गाठले. परिसरात पाऊस असल्याने नदी नाल्यांना पूर आलेला आहे. या नदीचे पाणी यशवंत तलावात जात आहे. त्यामुळे यशवंत तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. स्थानिक नागरिकांची देखील गैरसोय होत आहे. काही वाहनधारकांची दुचाकी वाहून नदीच्या पुरात बंद पडली, त्यांना ती काढण्यासाठी कसरत करावी लागली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने ती वाहन काढण्यात आली. मात्र यात कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. परिसरात गेल्या 8 दिवसापासून रिमझिम तसेच हलका स्वरूपाचा व मुसळधार असा पाऊस होत आहे. मध्यंतरी 2 दिवस पाऊस थांबला होता. मात्र 2 दिवसापासून पुन्हा पावसाने जोर धरला आहे. या ठिकाणी धुके असल्याने 3 ते 4 मीटर अंतरावरील रस्ता देखील दिसत नाही. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती स्थानिक नागरिक दिलीप चौधरी यांनी दिली आहे. धुके असल्यामुळे आणि दरड कोसळत असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनामार्फत देण्यात आला आहे.
नमस्कार भाऊ, तुम्हाला हे तोरणमाळ आल्याबद्दल कसं वाटलं भाऊ?
आम्हाला खूप भारी वाटलं.
चांगलं वाटलं.
इकडे खूप निसर्गरम्य वातावरण बघायला भेटलं आम्हाला.
निसर्ग वातावरण एकदम अप्रतिम अप्रतिम वातावरण.
अपेक्षा नव्हती पण हा.
थोडी अडचण झाली मध्ये, पण पोहोचलो आम्ही शेवटमध्ये.
सीझनला मजा आली आम्हाला.
आणि रेनी सीझन मध्ये तर मस्त यायलाच पाहिजे आपण इथे.
थंड हवेचं ठिकाण आहे, एकदम रम्य वातावरण आहे, हिरवळ सगळीकडे, एकदम मस्त वाटतंय. कोरा कोरा.
मला खूप निसर्गरम्य वातावरण बघायला भेटलंय. मी अशी अपेक्षा नाही केली होती.
हा. हा.
थोडं आम्हाला अडचणी आले मध्ये, पण शेवटमध्ये पोहोचलो आम्ही चालत चालत, कसं लिफ्ट वगैरे घेऊन चल.
हा.
लोक पण चांगले तिथले, तोरणमाळची लिफ्ट दिली आम्हाला. आणि वातावरण तर बघूच शकता तुम्ही.
वातावरण बी भारी आहे इथला. पावसाळ्यामध्ये तर खूपच भारी. असं सीझन मध्ये असं पावसाळ्यात यायला हवं इथं.
सीझन हा.